तर आज आपण गुरुपौर्णिमा विशेष बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बेसनाचे हे लाडू बनवले असले तरीही याची चव बुंदीचे लाडू किंवा मोतीचूरच्या लाडूप्रमाणे लागते आणि अगदी दाणेदार हे लाडू तयार होतात. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आणि माझे अनुभव शेअर केले आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी हे लाडू बनवले तर तुमचे लाडूसुद्धा असे खुसखुशीत तयार होतील. त्याचबरोबर फक्त अर्धा कप साजूक तुपाचा वापर करून आपण या ठिकाणी हे लाडू बनवले आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा, मी इथे 2 कप म्हणजे वजनी म्हणाल तर अर्धा किलो चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ घेतली आहे. स्वच्छ कॉटनच्या रुमालाला ही डाळ पुसून घ्यायची आणि एका कढईमध्ये घालायची आणि हलकीशी गरम होईपर्यंत ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. हिला खूप जास्त डाग पडू द्यायची नाही किंवा अतिही भाजायची नाही आहे. तुमच्याकडे कडकडीत ऊन पडलेलं असेल तर उन्हामध्येही वाळवून घेतली ना तरीही चालेल. अशी हलकीशी भाजली गेली की एका चाळणीमध्ये काढायची आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार करायची. अशी चाळणीमध्येही काढून घेतल्यामुळे ओलसर होत नाही. बऱ्याचदा बाउलमध्ये काढल्यावर ह्या डाळीला ओलसरपणा येतो, त्यामुळे अशी चाळणीत गार करून घ्या. गार झाली की मिक्सरच्या मीडियम साईजच्या भांड्यामध्ये टाकायची आणि याची पावडर तयार करायची आहे. या ठिकाणी मी घरीच ही पावडर तयार करून घेतली आहे. हवं तर तुम्ही बाहेरचं रेडीमेड पीठ वापरू शकतात किंवा मग तुम्ही दळून आणलेलं असेल गिरणीमधून चना डाळीचं पीठ तर ते वापरलं ना तरीही चालेल. पण असं रवाळ पीठ घरी तयार करून घेतल्यामुळे या लाडूला दाणेदारपणा येतो आणि चवीलाही खूप छान लागतात. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता बघा, असं मी पुरणाची जी चाळणी असते ना त्यावर याला चाळून घेतलेलं आहे आणि राहिलेली भरड आणि राहिलेली डाळ आता मिक्सरवर मी फिरवून घेतली आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, अशी आपले हे पीठ या ठिकाणी रवाळ तयार झालं आहे. यामध्ये 2 चिमूटभर खाण्याचा केशरी रंग ॲड केला आहे. असा खाण्याचा रंग टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. आता हा रंग यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा. थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला याची घट्टसर अशी पुरींना लाटतो ना किंवा पुऱ्या तयार करतो त्याप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. तर ही कणिक मी घट्टसर मळून घेतली आहे. तर 1 ग्लासभर पाणी घेतलेलं होतं, त्यातलं साधारण पाव ग्लास इतकं पाणी उरलेलं आहे. पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं डाळीनुसार. एक 15-20 मिनिटासाठी आपण रेस्ट करायला ठेवलं होतं. आता आपण याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेणार आहोत. तर हे घट्टसरच मळायचं म्हणजे पुऱ्या आपल्या खुसखुशीत होतात. आता आपण याच्या पुऱ्या लाटायला घेणार आहोत. तर पुरी लाटताना जर हे मिश्रण चिटकत असेल तर थोडं साजूक तूप किंवा पीठ लावून लाटून घेतलं तरीही चालेल. आता आपण हे पीठ खूप घट्ट मळलं आहे त्यामुळे त्याच्या कडा अशा फाटत आहेत, तर हरकत नाही, आपण हे अशाही तळून नंतर त्याचे लाडूच तयार करणार आहोत. त्यामुळे हे बघा, असे मी इथे पुऱ्या तयार करून घेतल्या आहे. आता तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये अर्धा कप साजूक तूप घेतलं आहे. मीडियम फ्लेमवर तूप गरम झालं की यामध्ये एक एक करत आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. अशी छोटी कढई घेतल्यामुळे काय होतं की आपल्याला छान पुरी कमी तुपामध्ये तळून घेता येतात. आणि एकदा तूप गरम झालं की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि सर्व पुऱ्या आपल्याला चांगल्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे. छान खुसखुशीत होतात, टम्मसुद्धा फुगतात ह्या पुऱ्या जर आपण व्यवस्थित तळून घेतल्या तर. तर मी या ठिकाणी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकताय कढईमध्ये तरीसुद्धा 3 ते 4 टेबलस्पून इतकं आपलं तूप उरलेलं आहे. आता रूम टेम्परेचरवर ह्या पुऱ्या गार झाल्या की याचं हे बघा अशा प्रकारे मोडून घ्यायचे आहे, याचा चुरा तयार करायचा आहे आणि पुन्हा मीडियम साईजच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा चुरा टाकायचा आणि मिक्सरवर फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरवर फिरवल्यानंतर पुन्हा चाळणीमध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं आणि चाळून घ्यायचं आहे, म्हणजे रवाळ आपलं हे लाडूचं मिश्रण तयार होतं. तर या ठिकाणी बघा मी सगळी अशी ही याची लाडूसाठी लागणारी डाळीची किंवा या पुऱ्यांची पावडर तयार करून घेतली आहे. आता आपण पाक तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये मी इथे 2 कप साखर घेतली आहे. वजनी म्हणाल तर 350 ते 400 ग्रॅम ही साखर आहे. यामध्ये 1 कप पाणी टाकायचं आहे. मीडियम फ्लेमवर साखर सुरुवातीला मेल्ट करायची. साखर एकदा मेल्ट झाली पूर्ण की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि 2 चिमूटभर पुन्हा मी यामध्ये केशरी खाण्याचा रंग ॲड केलेला आहे. म्हणजे यामुळे या लाडूंना रंग खूप छान येतो. पुन्हा रंग टाकणं ऑप्शनल आहे. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर बघा साखर मेल्ट झाल्यानंतर 3-4 मिनिटांनंतर याला असे मोठे मोठे बबल्स यायला लागले आहे. आता आपण पाक चेक करायचा आहे. तर आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. चमच्यावर तुम्ही बघताय थेंब टाकल्यानंतर आहे ना असा त्याचा तार तयार होतोय. हातावर घेतलं की त्याचा असा तार छान तयार होतोय. तर एक तारी पाक आपला या ठिकाणी रेडी झाला आहे. अजून मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा चमच्याचा जो शेवटचा पाकाचा जो थेंब आहे त्याला बघा कशी तार आलेली आहे. इतपत हा पाक आपल्याला शिजवायचा आहे. अति जर तुम्ही पाक शिजवून घेतला ना तर लाडू कडक होतील आणि कमी शिजवला तर लाडू व्यवस्थित वळले जाणार नाही. त्यामुळे एक तारी पाक करून घेणं खूप गरजेचं आहे. गॅस बंद करायचा आणि 3-4 वेलदोडे कुटून यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे लाडूला चव खूप छान येते. आणि तयार करून घेतलेलं जे चणा डाळीचं पीठ आहे त्यामध्ये आपण मगजबी आणि थोडे काजूचे काप टाकले आहे. तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही ॲड करू शकतात. आता हे सगळं मिक्स झाले ड्रायफ्रूट्स की यामध्ये गरम गरम हा पाक आपल्याला ॲड करायचा आहे. सुरुवातीला हे मिश्रण पातळ वाटतं, पण जसं हे मुरतं तसं ते घट्ट व्हायला लागतं. हा पाक सगळा यामध्ये व्यवस्थित मुरतो आणि एक 3-4 तासासाठी आपल्याला हे मिश्रण गार करायला ठेवायचं आहे. या ठिकाणी मी 3 ते 4 चमचे इतकं साजूक तूप ॲड केलं आहे, ज्याचा व्हिडिओ माझ्याकडून माफ करा स्किप झाला आहे, तर तुम्हीसुद्धा 3-4 चमचे साजूक तूप अवश्य घाला वरतून.
आणि हे बघा, आता आपण हे मुरवत ठेवून देऊयात 3-4 तासासाठी. मध्ये मध्ये याला असं चेक करत राहायचं आणि चाळून द्यायचं आहे. खूप जास्त अति तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही याचे लाडू लगेच तयार करायला घ्या, कारण पाक थोडाही जास्त शिजून गेला की हे मिश्रण लवकर मिळून येतं. आणि हे बघा, असं एक अगदी इझिली याचे लाडू वळले जात आहे. आता मी याचे लाडू करून दाखवते. तर एवढ्या मिश्रणामध्ये आपले साधारण 20 ते 22 मीडियम आकाराचे लाडू तयार झाले. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लाडू तयार करून बघा. एकसारखे लाडू येण्यासाठी मी एका चमच्याचा वापर केला आहे, म्हणजे सगळे लाडू दिसायला एकसारखे दिसतात. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा.